आज एकोणतीस जून ला खासदार संजय राऊत यांची पुण्यात पत्रकार परिषद पार पडली यावेळी बोलताना भाजपने लोकांना लोकांना भाजपने गरजेपुरतं वापरून घेतलं असा आरोप संजय राऊत यांनी भाजपवर केला यासोबतच पुण्यातल्या ड्रग्ज प्रकरणावर बोलताना राज्याच्या गृहमंत्र्यांनी आणि अर्थमंत्र्यांनी यावर काही भूमिका घेतली असं वाटत नाही असंही ते म्हणाले राज्याचा अर्थसंकल्प सादर झाला अर्थमंत्र्यांनी लागली भाऊ बार काल माननीय उद्धव साहेबांनी विचारलंय या राज्यातले असंख्य भाऊ लाखो भाऊ बेकार आहेत बेरोजगार आहेत महाराष्ट्रातला रोजगार हा गुजरातला पळवला जातो त्याच्यामुळे घराघरामध्ये भाऊ सुद्धा बेरोजगार बेरोजगार आहे आणि या पुणे शहरामध्ये अनेक भाऊ हे ड्रग्सच्या आहारी गेले गेलेले त्या संदर्भात या राज्याचं सरकार या राज्याचे गृहमंत्री या राज्याचे अर्थमंत्री का यांनी काही भूमिका घेतली असं मला दिसत नाही आता मी पुण्यातून बोलते मला कालपासून लोकांनी जी माहिती दिली कि पंजाब नंतर किंवा पंजाबच्या बरोबरी पुणे हे ड्रगच च महत्वाचं केंद्र म्हणजे अमली पदार्थ नशेच्या आहारी पुण्यात एक पिढी जाताना दिसते आणि पुण्याचे आपले पालकमंत्री मंत्री राज्यकर्ते राजकारणी पुणे हे सामाजिक चळवळीचं केंद्र होतं एकेकाळी पोलिसांनी कारवाई करण्याचं नाटक केलं पण राजाश्रय असल्याशिवाय पोलिसांची मदत असल्याशिवाय राजकारणाचं पाठबळ असल्याशिवाय इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यासारख्या शहरात ड्रगचा व्यवहार व्यवहार असं वाटत नाही आणि ड्रग सगळे इथे कुठून त्या गुजरात मधूनच गुजरातच्या मुंद्रा पोर्टवरती अफगाणिस्तान आणि अन्य देशातून मोठ्या प्रमाणात ड्रग्जच्या खेपाय त्यातल्या काही ड्रग्ज पकडलं जातात आणि बाकी सगळं ड्रग्ज हे महाराष्ट्रात किंवा अन्य राज्यामध्ये पोचवलं जात नाशिक आणि पुणे ही महाराष्ट्रातली दोन ड्रग्ज महत्त्वाची महत्वाची केंद्र आहे गेल्या काही दिवसातल्या ड्रग संदर्भातल्या घडामोडी पुण्यातला पाहिल्यावर तुम्हाला कळेल की वरद हस्त आता ठीक आहे तुम्ही हे बुलडोजर लावताय काही बांधकाम पाडताय छप्पर पाडताय भिंती पाडताय त्याच्यामध्ये ड्रगचा इकडला व्यवहार कमी होईल का मला वाटत नाही आता पुण्याला केंद्रामध्ये एक मंत्रीपद मिळालेलं इकडे मंत्रीपद आहे पण पुण्याचे प्रश्नच वेगळे आहेत पुण्याचे प्रश्न जसे विकासाचे आहेत तसे आता सामाजिक पण निर्माण झाले घराघरामध्ये हे लाडले भाऊ लाडले बहीण या योजना ठीक आहे पण घराघरामधली तरुण मुलं हे लाडले भाऊ या पुण्यात ड्रग चहारी नाशिक मध्ये ड्रग्ज चाहरे गेलेत या राज्यामध्ये हे ड्रग्ज येते कुठून याचा कोणी शोध लावतो काही काय या ड्रग्सच्या पैशातून निवडणुका लढवल्या गेल्या या महाराष्ट्रामध्ये मत विकत घेतली गेली याच्यावरती खरं म्हणजे पत्रकारांनी सुद्धा संशोधन करणं घर पंजाबमध्ये काय झालं शेवटी पंजाब मधली एक पिढी गेली नॉर्थ इस्ट मध्ये काय झालं या जगातल्या अनेक भागामध्ये ड्रग्जमुळे पिढ्याच्या पिढ्या बरबाद झाली आणि पुण्यासारख्या शहरामध्ये हे सगळं व्हावं त्याचं खरं म्हणजे लोकांनी रस्ता उतरायला पाहिजे आम्ही नाशिकला प्रचंड मोर्चा काढला होता प्रचंड लाखो लोक रस्त्यावर उतरले पालक उतरले पण पुन अजूनही पुणे थंड दिसत कशामुळे आपण म्हणाल होता की महागडीला चेहरा दिला पाहिजे मुख्यमंत्री पदाचा पण आज शरद पवार म्हणतात हाच आमचा चेहरा आहे ना बरोबर आहे त्यांचं म्हणणं शरद पवार साहेब आहेत महाविकास आघाडीला पूर्ण बहुमत मिळेल याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही केंद्रामध्ये राहुल गांधी हा चेहरा झाला असता की राहुल गांधी पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत हे जर ठरवलं असतं तर किमान पंचवीस ते, ते, कि ते तीस जागा सहज वाढल्या देशभरा अशी माझी भूमिका आमची भूमिका कोणतही सरकार किंवा कोणतेही संस्था हे बिनचेहऱ्याची चे असू नये आपण कोणासाठी मतदान करतो हे लोकांना कळायला हवं लोकांनी इंदिरा गांधीला मतदान केलं लोकांनी मोदीला मतदान केलं लोकांनी राजीव गांधींना मतदान केलं ठीक आहे पक्ष असतो संघटना असतात आघाड्या असतात पण आम्ही जेव्हा एकत्र बसू या विषयावर तेव्हा चर्चा करून त्या संदर्भातला निर्णय समोर आपल्याला तुम्ही अजून एक आम आदमी चेहरा असा बघा हे आमचं मत आहे पण महाविकास आघाडी आहे तीन पक्ष एकत्र आहे तिथं लहान घटक पक्ष एकत्र आहे आणि चेहरा कोण याच्याविषयी आमचा मतभेद नाहीये शेवटी आम्ही तिघांनी निवडणूक एकत्र लढल्यावर ती महाराष्ट्रामध्ये लोकसभेला काय निकाल लागला आपण पाहिलं आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात तिथे एकत्र लढणार आहोत आणि साधारण एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी जा, जागा आम्ही जिंकू विधानसभेच्या हे आम्ही तुम्हाला खात्री न सांग म्हणून उद्धव ठाकरे मधलं काय करतोय स्वतःच ते सांगतात तर मग त्यांच्या तिकडे मी मला देवेंद्र देवें दे फडणवीस यांना फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही या राज्याच्या जनतेनं त्यांचं नेतृत्व त्यांचा पक्ष बरं का त्यांच्या आघाड्या यांना झिडकारून लावलेलं ते स्वतःला नाना फडणवीसांचे मोठे भाऊ समजत होते बरं का पण तसं काय नाहीये नाना फडणवीस साडेतीन शाळांपैकी एक होते त्या साडेतीन शाळांमध्ये यांना स्थान नाहीये राऊत अजित पवारांच्या बाबतीमध्ये भाजप सातत्याल जे काही स्थानिक नेते आहेत जे काय करत आहेत पुणे जिल्ह्यामधले नेते असं म्हणतात की अजित पवारांना आता महायोगामध्ये घेऊ नका

तो देशभरामध्ये इतरांनी सुद्धा घेतलेला आहे आंध्रमध्ये जगन मोहन आता घेत आहेत उरिसामध्ये नवीन बाबू पटनायक घेत आहेत पटनायक घेत आहेत अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षानं लोकांना गरजेपुरतं वापरून घेतलं आणि त्यानंतर गरज संपल्यावर फेकून दिलं राऊत साहेब संस्थेत जे शपथविधी झाला शशी थरो शपथविधी घेताना जय संविधान म्हणल्यानंतर ओम बिर्ला टीका केली टोकले यावरून विरोधक आक्रमक होतात संविधानाचं नाव घेतल्यावर हे गौरव होलं या वेळेला लोकसभेत ऐंशी टक्केच्या पेक्षा जास्त आणि जय संविधानची घोषणा देत शपथ घेतली आपण पाहिलं असेल जास्तीत जास्त आणि जय भीम जय संविधान इस देश में रहना होगा तो जय संविधान कहना होगा हे आमचं धोरण आहे का संविधानाची गर्जना करणं घोषणा करणं हा या देशात गुन्हा आहे का ओम बिर्ला हे लोकसभेचे अध्यक्ष आहेत आणि ते एका घटनात्मक म्हणजे संविधानिक पदावर बसलेले आहेत त्यांना संविधानाचा इतका तिटकारा का असावा त्यांच्या पक्षाचे अनेक लोक इतर वेगवेगळ्या धर्मांच्या घोषणा देत होते त्याला त्याने आक्षेप घेतला नाही पॅलेस्टाईन जय पॅलेस्टाईनला त्याने आक्षेप घेतला नाही असं म्हणायचं असेल तर जय श्रीरामच्या घोषणा दिल्या त्याही धार्मिकच घोषणा आहेत जय संविधान एक धर्मनिरपेक्ष घोषणा आहे ज्या संविधानावरती देश उभा निर्माण झाला त्या संदर्भात आदरयुक्त काही घोषणा केली तर भारतीय जनता पक्षाला एवढं कोसळ उठण्याचं कारण काय का। आणि आम्ही जय संविधान बोलणार बोलत राहणार तुम्ही आमच्यावरती कोणत्याही कारवाई करा भाजप संविधान विरोधी वाटते का अशा पद्धतीने भारतीय जनता पक्ष कायम संविधान विरोधीच राहिलेला आहे जर दोनशे चाळीस पर्यंत भाजपा घसरली नसती तर या देशाचं संविधान नव्यानं लिहिण्याची त्यांची योजना होती आता त्यांनी हात वर केले पण या देशामध्ये नव्यानं संविधान लिहून नवीन घटनाकार नरेंद्र मोदी असं त्या संविधानाच्या पुस्तकावरती येण्याची दाट शक्यता होती पण या देशाच्या जनतेनं त्यांचा हा डाव उधळून लावा आम्ही इंडिया आघाडीनं देशाच्या जनतेच्या मदतीनं संविधान बदलण्याचा आणि डॉक्टर आंबेडकरांचं संविधान खतम करण्याचा डाव आम्ही सगळ्यांना उजळून लावला त्याचा त्यांना प्रचंड राग आलेला सर खर तर शेतकऱ्यांसाठी एक रुपयात विमा योजना सरकारने सुरू केली त्याच्यासाठी आता पन्नास शंभर रुपये मागितले जातात कालही त्या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी सांगितलं की एक रुपयात आम्ही विमा देऊ शेतकऱ्यांसाठी मात्र तसं काय होताना दिसत नाही हे सरकार बोगस आहे हे सरकार डुप्लिकेट आहे हे सरकार म्हणजे मोदींची नकली संतान आहे बर का हे सरकार शिंदे आणि फडणवीस आणि अजित पवारच सरकार हे मोदी शहांचं नकली ते अशा डुप्लिकेट पद्धतीनं वागणार निवडणूक आहेत उद्या हे संपूर्ण जे बजेट आहे हे निवडणुकीना वेळासमोर जनतेच्या पैशाने मत विकत घ्यायचा प्रकार ते करतात लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक मतदारसंघात लाखो लाखो मत या लोकांनी विकत घेतली आणि काही ठिकाणी विजय प्राप्त केले या वेळेला निवडणुकीच्या आधी जनतेच्या पैशाने मतं विकत घ्यायची वारकऱ्यांना सुद्धा त्यांनी विकत घ्यायचा प्रयत्न केला दिंडीला वीस हजार रुपये वारकऱ्यांनी आपल्याकडे मागितलं होतं तुम्ही वारकऱ्यांच्या स्वाभिमानावर वा सुद्धा अशा प्रकारे घाला घालण्याचा प्रयत्न करता प्रत्येक गोष्ट विकत घ्यायची हे जे मोदी शहांचं धोरण आहे तेच या महाराष्ट्रामधल्या घटनाबाह्य सरकारने राबवलं शेतकऱ्यांची फसवणूक होते असं वाटत नक्कीच सगळ्यात जास्त स्ट्राइक रेट शेतकऱ्यांचा आत्महत्याचा कुठे असेल तर महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रामध्ये अमरावती अमरावतीमध्ये गेला वर्षभरामध्ये अठ्ठावीसशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या हे रेकॉर्ड होती है। अशा तर महाराष्ट्रातला तुम्ही स्ट्राईक रेट पहा एकनाथ शिंदे म्हणतात ना आमचा स्ट्राईक रेट आमचा स्ट्राईक रेट या राज्यातला शेतकऱ्यांचा आत्महत्येचा स्ट्राईक स्ट्राइक रेट हा सगळ्यात जास्त आहे अजिबात मी तुम्हाला आठवण करून देईन राऊत साहेब जे, जी, जे काल बजेट मांडलं ना त्यावरून पवार साहेबांनी काही के प्रश्न केले के की बाबा राज्यात किती निधी आहे किती पैसा आहे त्यावरून प्रफुल्ल पटेलांनी असं म्हटलं की कधीतरी मोठं मन करून सरकारचं कौतुक करा बजेट उत्तम मांडले असं प्रफुल्ल पटेल हो त्यांनी जे मोठं मन करून पिढीकडून आपली संपत्ती सोडवून घेतली आणि मोदी आणि शहानी मोठ्या मनाने त्यांची दीडशे कोटी संपत्ती ईडीने जप्त केली होती बरं का ती प्रफुल्ल परत केली एवढं आमचं मन मोठं आम्ही राष्ट्रवादी लोक आहोत नॅशनलिस्ट लोक आहोत एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे सीएम असतला बेटा योजना राबवली आम्ही लाडली बहीण चालू तुमच्या लाडल्या बेट्याचं काय तुमचा जो लाडला बेटा सरकारमध्ये हस्तक्षेप करतो आहे तुम्ही तुमच्या लाडल्या बेट्याविषयी आमच्या बेट्याचं काय करायचं आम्ही बघू तुमचा लाडला बेटा ज्या पद्धतीनं वर्षा बंगल्यावर बसून पोलीस प्रशासन बिल्डर बर का यांच्याशी मधुर संवाद साधून निवडणुकीची बेगमी करते पुढल्या त्याच्याविषयी बोला सर म्हटलं जातोय बाबा म्हणून ड्रग्ज मिळायचं थांबलंय का सर, ला को ते कोणते बाबा आहे ते तुम्हाला विधानसभेनंतर कळेल सर ड्रग्सचे प्रश्न तुम्ही म्हणला चंद्रकांत पाटील किंवा इतर नेते म्हणतात की तुम्हीही म्हणलात की पुणे सुसंस्कृत होतं शैक्षणिक होतं पुण्याला जाणून बुजून बदनाम केलं जात असं तुम्हाला वाटत मला असं वाटत नाही पुण्यामध्ये ड्रग्स आहेच ना हे मी आता सांगते मागच्या वेळेलाही सांगितलं जेव्हा आम्ही नाशिकला मोर्चा काढला ड्रग्जच्या विरुद्ध तेव्हाही मी पुण्याचा उल्लेख केला हे जे पोलीस आयुक्त आहेत पुण्याचे जे आले ये फक्त जन्ते चा चा तु तु ते फक्त जनतेच्या दबावापोटी कारवाया करण्याचं नाटक करत आहेत त्यांचा इतिहास आहे नागपूर पासून त्यातून तपासून घ्या जे संबंधित आहेत त्यांना देवेंद्र फडणवीसांचीच फक्त चमचेगिरी करता येते त्यांना या पुणे शहराच्या भविष्याविषयी काही पडलेलं नाही कोर्शे प्रकरणात त्यांनी केलेलं उलाढाली जगासमोर आहेत जनतेच्या दबावामुळे आणि आमदार रवींद्र धनगेकर यांनी जो जागृतपणा दाखवला त्याच्यामुळे त्यांना नाईलाजाने कारवाई करावा राज्यामध्ये दे सध्या ओबीसी विशेष करून मराठवाड्यात वाद सातत्याने पेट कोण करते माहित नाही शोधलं पाहिजे धरांगीला सुरुवातीला कोणी ताकद दिली उभय महाराष्ट्राला माहिती त्याच्यावर औरंगाबाद आरूं, मला मी असं म्हणत नाही की त्यांना कोणी ताकद दिली पण त्याचा त्या संपूर्ण संघर्षाचा फायदा घेण्याचा प्रयत्न झाला जरांगे त्यांच्या समाजासाठी काम करत आहेत इतर का काही नेते आहेत ते ओबीसी साठी काम करतायत हा संघर्ष महाराष्ट्रामध्ये यापूर्वी कधीच झाला नव्हता गेल्या काही वर्षात विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या हाती राज्याचे सूत्र गेल्यावर हा संघर्ष का सुरू झाला हा खरं म्हणजे तपासाचा विषय यापूर्वी राज्यात मागण्या होत्या प्रत्येक समाजाच्या लोक मागत राहिले संघर्ष करत राहिले सरकारकडे त्याची त्याचा पाठपुळा करत राहिले न्यायालयात प्रकरण गेली पण देवेंद्र फडणवीस यांच्या हाती या राज्याचं नेतृत्व भाजपने दिल्यानंतर त्यांनी या जाती आगी लावण्याचं काम केलं आणि हा महाराष्ट्र खतम करून टाकलं सर्व पक्ष बैठक होती पण बघू आता काय की अनेक चुनाव महाविकास आघाडी मुख्यमंत्री चेहराव आम्ही कैसे चेहरा होना कितना महत्वपूर्ण है सोशिल पवार साहब भी हमारे नेता है मार्गदर्शक हैं अगर चेहरा होता है तो आसान होता है वोट मांगने की कि सरकार का नेतृत्व तो ये नेता करेगा देश का नेतृत्व तो राहुल गांधी करेगा मोदी करेगा और कोई करेगा लोग चेहरे को भी होड़ देते हैं अभिनंदन के साथ पार्टी के साथ लोग पार्टी को जरूर छोड़कर लेकिन एक बहुत बड़ा वर्ग ऐसा है परसेंटेज जो चेहरा देखकर भी होते भारतीय जनता पार्टी को वोट करने वाले ऐसे बहुत से लोग हैं वो पार्टी वोट नहीं करते वो मोदी जी को वोट करते पार्टी को बहुत वोट लोग बहुत कम लोग वोट करते अगर राहुल गांधी का नाम प्रधानमंत्री पद के लिए पहले से आ जाता तो मुझे लगता है पच्चीस या तीस हमारी इंडिया आघाड़ी की बढ़ सकती आप संकेत दे रहे हैं कि महाराष्ट्र में जब चुनाव हो तो चेहरे पर के साथ जाना चाहिए नहीं अभी हम देखिए महाविकास आघाड़ी की जल्दी बैठक हो जाएगी हम तीनों एक साथ बैठेंगे कोई भी चेहरा ले लो आप जिसके ऊपर लोग अपना हो देंगे कोई भी चेहरा ले लो हम कहा बोलेगे ये चेहरा ले लो मुख्यमंत्री उद्धव ठाकरे के चेहरे पर महाविकास आघाड़ी ने लोकसभा में वोट मांगे लोगों ने वोट दिया है ना तो उद्धव ठाकरे साहब की बतौर मुख्यमंत्री जो काम किया था सारे समाज के लिए रा, राज्य के लिए तो उद्धव ठाकरे जी के नाम पर और चेहरे पर लोकसभा में वोट मिला है शरद पवार जी के नाम पर भी वोट मिला है चेहरे पे तो वोट मिलता है। <laughs> ही जान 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 है सर महाराष्ट्र महाविकास आघा चेहरा है मतदान सर सवाल महाराष्ट्र और कितनी सीटों की उम्मीद कर रहे हैं आप विधानसभा तो मुख्यमंत्री रह चुके हैं आपके वो पहले मुख्यमंत्री वही थे तो आपको मेरे से क्या जवाब चाहिए आपको उद्धव है हेमंत सोरेन का एक हेमंत सोरेन को रिहा किया गया महत्वपूर्ण बात यह है की हाईकोर्ट ने जब ये आदेश दिया तो कहा कि ऐसा लगता नहीं है कि वो इस पूरे मामले में गिरती है ईडी और सीबीआई दस साल जितने भी पॉलिटिकल लीडर्स को अरेस्ट किया है वो किसी के खिलाफ कोई एविडेंस नहीं मिला है मैं उदाहरण मुझे पकड़ा था कोर्ट ने कहा उनका क्या समझ उनके पास तो? अगेंस्ट कोई नहीं अनिल देशमुख के खिलाफ कोई एविडेंस नहीं केजरीवाल को पकड़ा है लेकिन ईडी कोर्ट ने कहा उनके खिलाफ कोई नहीं आप उनको परेशान कर हेमंत सोरेन के बारे में भी यही कहा लेकिन इस देश की एजेंसी मोदी और शाह की प्राइवेट एजेंसी बन गई और उनके इशारे पर उनके विरोधियों को छल कपट से एविस्ट कर रही और जेल में डाल रही हेमंत सोरेन बेकसूर से आप पहले से बोल रहे केजरीवाल जी बेकसूर है मनीष सिसोदिया निर्दोष है सत्येंद्र जैन निर्दोष है अनिल देशमुख निर्दोष थे संजय राउत निर्दोष थे अगर प्रफुल्ल पटेल जी यशवंत जाधव प्रताप सरनाई अशोक चौहान ये सब आपके पार्टी में आने के बाद निर्दोष साबित होते हैं और जो आपके विरोधी है गुन्हेगार कानून आपल्या घर मे लिखाय क्या थँक्यू प्रज्ञा सातव यांच्यावरती कारवाईची मागणी आपल्या निवोरीच्या खासदारांनी केली इंडिया आघाडीचं काम केलं नाही असा आरोप आहे पक्षाची भूमिका देखील हीच आहेत कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावरती